ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त योग्य दिशा दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब घडवतं. जर तुमचं लग्न कुंभ राशीत असेल तर फेब्रुवारी 2026 तुमच्यासाठी एक टर्निंग पॉइंट ठरणार आहे. काही गोष्टी तुमच्या बाजूने फिरतील तर काहींमध्ये सावध राहणं खूप गरजेचं आहे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा उपाय तुमचं नशीब बदलू शकतो. नमस्कार, मी आहे तुमची Astrodost KK आणि स्वागत आहे नक्षत्र ज्योतिष चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत कुंभ लग्न राशीचं फेब्रुवारी 2026 मासिक भविष्य. कुंभ लग्नाचे स्वामी स्वतः शनिदेव आहे आणि तुमच्या कुंडलीत शशयोग नावाचा राजयोग घडतोय. तुम्ही मुळातच बुद्धिमान आणि स्थिर विचारांचे आहात, पण या महिन्यात तुमचे हेच गुण पणाला लागणार आहेत. चला पाहूया तुमच्या आरोग्यापासून ते पैशांपर्यंतचा पूर्ण लेखाजोखा. चला पाहूया. आरोग्य खूप महत्वाचं. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मन अस्थिर राहू शकतं. मानसिक ताण वाढण्याची शक्यता आहे. मशिनरी काम करत असाल तर फार काळजी घ्या. वाहन सावकाश चालवा. कामगार किंवा हाताखालच्या लोकांकडून त्रास होऊ शकतो. मायग्रेनचा त्रास असणाऱ्यांना महिन्याच्या उत्तरार्धात विशेष काळजी घ्यावी लागेल. शनी दुसऱ्या स्थानी असल्यामुळे पचनाचे त्रास, दात दुखणे याची शक्यता आहे. दातांच्या समस्या किंवा जेवणा खाण्याच्या तक्रारीमुळे तुमची चिडचिड होऊ शकते. यावर उपाय काय मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आर्थिक स्थिती. या महिन्यात व्यवसायावर मोठा खर्च होईल. पूर्वार्धात विनाकारण खर्च वाढतील. कोणालाही उधार देण्याची चूक करू नका, अन्यथा तो पैसे परत मिळणं कठीण आहे. पण एक गोल्डन विंडो आहे. 24 ते 27 फेब्रुवारी हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. या काळात रखडलेली कामं मार्गी लागतील आणि शिक्षणातूनही धन लाभाचे योग आहे. फक्त उधार उसनवारीचे व्यवहार शक्यतो टाळा. आई आणि मुलांमध्ये असलेले गैरसमज दूर होतील. अभ्यासातून आर्थिक फायदा मिळेल, पैसा येईल, पण कुटुंबावर खर्चही जास्त होईल. नोकरी आणि व्यवसाय. महिन्याच्या सुरुवातीला कामाचं प्रेशर जास्त राहील, पण तरुणांसाठी खुश खबर आहे. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास प्रचंड वाढेल. गुरुचंद्र शुभ योगामुळे संततीकडून अभिमानास्पद यश पाहायला मिळेल. शिक्षक, गुरुजी, पूजापाठ करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे.
कौटुंबिक आणि प्रेमजीवन. कौटुंबिक सुखाबद्दल बोलायचं झालं तर हा महिना आनंदाचा आहे. घरातले गैरसमज दूर होतील. जे लोक प्रेमात आहे त्यांच्या लग्नाचे योग जुळून येतील. वैवाहिक जीवनाचा एक नवा उत्साह पाहायला मिळेल. संतती सौख्य उत्तम राहील. अनेकांचं प्रेमविवाहात रूपांतरित होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात आनंदाचे क्षण, समारंभ, उत्सव साजरे होतील. कुटुंबात सकारात्मक वातावरण राहील. उपाय व उपासना. शनीच्या साडेसातीचा प्रभाव कमी करण्यासाठी दोन छोटे पण अत्यंत प्रभावी उपाय आहेत. दर शनिवारी हनुमान मंदिरात कणकेचा म्हणजेच गव्हाच्या पिठाचा दिवा मोहरीचं तेल घालून लावा. तेथेच बसून मारुती स्तोत्र म्हणा आणि रोज ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. हे उपाय शनीचा त्रास कमी करून भाग्यवृद्धी करतील. लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रह आणि नक्षत्र आपल्याला फक्त मार्ग दाखवतात, पण आपलं कर्मच आपलं नशीब घडवतं. म्हणून नेहमी चांगलं कर्म करा आणि यश तुमच्याकडे नक्की येईल. तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यास ही माहिती कशी वाटली? कमेंटमध्ये जय हनुमान नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योतिषशास्त्री सौ कल्याणी कुलकर्णी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.